शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना. पूजेसाठी फुलं घेते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सकाळी सकाळी सूर्य मस्त उगवत आहे आणि पूजेसाठी मी फुलं काढत आहे. जास्वंदीला तुम्ही कधी सहा पाकळ्यांचे फुल बघितले आहे का? मला दोन तीन वेळेस भेटलेले आहे. सकाळी सकाळी मी अशी फुलं काढत राहते पूजन पूजेसाठी. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. सकाळी सकाळचं वातावरण दाखवते. त्याच्यासाठी मस्त अशी छान अशी फुलं आलेली, भरपूर भे फुलं भेटली मला आज. श्री छान गुलाबाचं फुलं आलेलं आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा कसे वाटतात फुलं, ए सॉरी व्हिडिओ. फुलं तर छानच आहे बघा. इथंच एक जास्वंदीचं झाड आहे, त्याचेच फुलं मी काढत राहते. एक आबोलीचं लावले आता छोटंसं आहे. आणि हे काय म्हणतं माहीत नाही मला त्या फुलाचं नाव. त्याचं एक मी बी लावलं होतं, आलंय ते. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे गुलाबाचं तिकडे ना इथं पेरूचं झाड आहे, भरपूर पेरू त्याला पण. गवती चहाचं, सुपाऱ्यांचं बघा, सुपाऱ्या पण दिसत आहे. चला पूजेला टाइम होतो, पूजा करायची मला. बस झाले आता फुलं.
थोडीशी फुलं घेतले पूजेला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असता, नक्की जाऊन बघा. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. झालं का सर्वांचा चहा वगैरे? चहा झाला का? पूजा करायची आहे. तोपर्यंत स्वच्छ पाणी घेऊन येते. पूजेला पाणी घेऊन येते मी. एक मिनिट. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आले मी पाणी घेऊन. पाणी घेऊन आले. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात. हे देवाचे कपडे सर्व प्रत्येकात म्हणजे असं देव पुसून ठेवायचे, देव धुवून ठेवायचे, पुसून ठेव पुसायला आणि उंबरा वगैरे पुसायला असे कपडे आहेत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ.
शुभ सकाळ सर्वांना. सकाळी सकाळी पूजा करताना मंत्र टाकला का प्रसन्न वाटतं, मस्त वाटतं. घरामध्ये पण एकदम असं वातावरण खूप छान वाटतं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास पण व्हिडिओ खाली कमेंट्स करा, कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ. बघा, मी फुलं घेऊन आलोय आपण पूजेसाठी. मी देवाचे कपडे जे घेतले म्हणजे असे वेगवेगळे केलेले आहेत. आता हे कपडा देव धुवून ठेवायचा, एक कपडा हे उंबरा पुसायचा कपडा आहे माझा, मला कळते कपडे. मग एक हे पुस्तकांचा खालचा असतो, इथं स्वामी चरित्र वगैरे पुस्तक आहे, त्याच्या खालचा हा एक वरती देव ठेवण्यासाठी हा एक आणि एक देव पुसण्यासाठी असे वेगवेगळे कपडे ठेवलेले आहे मी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उंबरा पुसण्यासाठी म्हणजे आता पहिले लोक, पहिले महिला साडी घालायच्या, उंबरा पूज पूजून घ्यायच्या. उंबरा पुजल्यानंतर म्हणजे देवपूजा वगैरे झाल्यावर उंबरा पुजणे, हे जुन्या बायका उंबरा पुसताना पदराचा वापर करायच्या, म्हणजे पदराने पुसून घ्यायच्या उंबरा. स्वच्छ पाणी टाकून उंबऱ्या धुवून धुवून तो पदराने पुसून घेत होत्या. आता जास्त करून म्हणजे साड्या घालती नाही महिला, तर मी दुसऱ्यांचं नाही तर मीच नाही घालत साडी, म्हणजे कधीतरी घालते, तर नाही घालत म्हणून मग एक कपडा केलेला आहे मी उंबरा पुसण्यासाठी. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी व्हिडिओ असतात आणि Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना.
आजचा दिवस खूप खूप छान जावो सर्वांना ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आणि बघा, तुळशीला पाणी घालताना सुद्धा पहिल्या आजी आजी वगैरे श्लोक म्हणत होत्या. तुळशीला पाणी घालताना, कुंकू लावताना, म्हणजे त्या प्रत्येक याच्यामध्ये काहीतरी श्लोक असं म्हणत होत्या. आता ते आपण म्हणत नाही. तर माझी मम्मी सुद्धा म्हणत म्हणायचं म्हणत होती, म्हणजे म्हणते ती पूजा वगैरे आहे तुळशीला पाणी घाल घाल घालत्या वेळेस, तुळशीला पाणी घालत्या वेळेस मी मी पण म्हणते, छोटासाच म्हणते, जो येतो म्हणजे छोटा आहे तो मी तुम्हाला सांगते. तर आमची आजी होती ती ती आजी तुळशीला पाणी असं खाली तुळस होतं खूप, तिच्या वृंदावन वगैरे म्हणजे असं खाली लावली होती तुळस, भरपूर मोठी तुळस झाली होती. आणि त्या तुळशीला असं डायरेक्ट पाणी घालायची ती, असं खाली आपली कुंडी वगैरे काहीच नव्हतं, डायरेक्ट होती तिच्यात. ती डायरेक्ट कळशीला पाणी घालीत होती, कळशीला पाणी घालायची आणि ती सांगायची कळशीला पाणी घालतात तुळशीला म्हणून, मला पण माहीत नाही. तर तेव्हा ती ती पण तुळशीला पाणी घालताना म्हणायची, तुळशी तुळशी मी अशी पाणी घालते कळशी कळशी. मी मी ते ऐकलेलं आणि मी सुद्धा तेच म्हणते, तुळशी तुळशी मी है अळशी पाणी घालते कळशी कळशी. आणि कुंकू लावताना सुद्धा कुंकू लावताना सुद्धा पहिल्या जुन्या महिला म्हणायच्या. तर माझी मम्मी जे म्हणते मी तुम्हाला ते सांगते, आणि म्हणजे मी मी पण म्हणते. आवडतं मला असं जुन्या बायकांचं ते म्हणी वगैरे असं तर म्हणतात, मला पण आवडतं त्यांच्या संग असं बोलायला वगैरे. तर कुंकू लावताना सुद्धा त्या म्हणायची म्हण म्हणत असायच्या, कुंकू वाण कुंकू दान कुंकू घुंगराच्या पेटी, आयु मरण मागते नदी तीरीच्या काठी. श्री श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कसं वाटले नक्की सांगा कॉमेंट्समध्ये.
मी पिता पितांबरीनं घासून घेतले. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा दिवस सगळ्यांचा शुभ जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. एकदम आनंदित जावो, मस्त जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असेच सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी चॅनलला. आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना, सगळ्यांचा दिवस मस्त जावो, खुश जावो आजचा दिवस. स्वामींच्या चरणी प्रार्थना. मी सकाळी सकाळी पूजा केली तर खूप प्रसन्न वाटतं, छान वाटतं. चला तर मग भेटूया पुढच्या याच्यामध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनल कॉमेडी व्हिडिओस असतात, नक्की जाऊन बघा. तेवढं लिहिलं
हम्म?
बंद करा.
नाही, चालू करतो.
हम्म, का?